माझा आवडता खेळ म्हणजे खो-खो. हा एक पारंपरिक भारतीय खेळ आहे. खो-खो खेळण्यासाठी फार महागडं साहित्य लागत नाही, त्यामुळे हा खेळ शाळांमध्ये खूप खेळला जातो. हा खेळ खेळताना खूप आनंद मिळतो आणि शरीर तंदुरुस्त राहते. खो-खो हा खेळ ट्वेल्व खेळाडूंचा असतो. त्यापैकी नाईन खेळाडू मैदानावर खेळतात आणि थ्री राखीव असतात. मैदानावर एक सरळ पट्टीवर बसलेले खेळाडू आणि त्यांच्यातून मागेपुढे पळणारा, छू करणारा खेळाडू असतो. विरोधी संघाच्या खेळाडूंना स्पर्श करणे म्हणजे खो देणे असे म्हणतात. माझ्या शाळेमध्ये दरवर्षी खेळाचे स्पर्धा घेतल्या जातात. त्यामध्ये मी नेहमी खो-खोमध्ये भाग घेतो. मला या खेळात धावायची, वळणं घ्यायची आणि चपळाईने समोरच्याला स्पर्श करायची मजा खूप आवडते. खो-खो खेळताना मी पूर्णपणे खेळात रमून जातो. खो-खो खेळल्याने शरीरातील प्रत्येक भागाचा व्यायाम होतो. या खेळामुळे वेग, चपळता, सहनशक्ती, एकाग्रता आणि निर्णयक्षमता वाढते. खेळताना संघातील सर्व खेळाडूंनी एकत्र काम करावे लागते. त्यामुळे टीमवर्क आणि शिस्त याचाही विकास होतो. खो-खो हा खेळ मुख्यतः मैदानावर खेळला जातो. मैदानावर मध्यभागी एक पट्टी आणि तिच्या दोन्ही बाजूंना एक एक खांब असतो. खेळाडू एका दिशेनेच पळू शकतात, त्यामुळे योग्य वेळी योग्य निर्णय घेणे खूप महत्त्वाचे असते. खो-खोमध्ये खो देणे हा सर्वात महत्त्वाचा भाग आहे. योग्य वेळ साधून जेव्हा खेळाडू मागे बसलेल्या आपल्या साथीदाराला खो देतो, तेव्हा पुढचा खेळाडू लगेच पळत जाऊन समोरच्याला पकडतो. हे पाहताना खूप रोमांच वाटतो. खो-खो खेळत असताना माझ्या शरीराला व्यायाम होतो आणि मन ताजेतवाने राहते. मला खो-खो खेळताना खूप ऊर्जा मिळते. खेळ झाल्यानंतरही थकवा वाटत नाही, उलट मन आनंदी राहते. माझे अनेक मित्रही खो-खो आवडीने खेळतात. आम्ही एकत्र सराव करतो आणि एकमेकांना खेळ सुधारण्यासाठी मदत करतो. यातून मैत्री, सहकार्य आणि स्पर्धात्मक भावना वाढते. एकंदरीत मला खो-खो खेळ खूप आवडतो, कारण तो माझ्या शरीरासाठी आणि मनासाठी दोघांसाठी उपयुक्त आहे. हा खेळ मला नेहमी नवा उत्साह आणि ऊर्जा देतो. म्हणूनच खो-खो हा माझा आवडता खेळ आहे.